नमस्कार मित्रांनो, मी जालिंदर. आज आपण आलो आहे harishchandragad. हे मंदिर ज्या किल्ल्यावर उभं आहे harishchandragad, हा किल्ला महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यात आहे. मित्रांनो, या किल्ल्याच्या खाली गाव आहे पाचनी. तेथून आपण ट्रेक सुरू केल्यानंतर वरती 6 किलोमीटर वरती गेल्यानंतर सगळ्यात समोर दिसत आहे ते प्राचीन मंदिर. या मंदिरात काही अशा मिस्टरी कार्विंग आहे, काही असे मनुष्य दाखवले आहे, ते या पृथ्वीवरील असे काही वाटत नाही मित्रांनो. आपल्यासारखे काही असे नॉर्मल मनुष्य असं काही दिसतच नाही कार्विंग्स मित्रांनो. माझ्या बोलण्यावर जर विश्वास नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या नक्की लक्षात येईल. ही कार्विंग्स बघण्यासाठी मी या मंदिरात आलो आहे. इंटरलॉकिंग टेक्निकचा वापर करून येथे दोन दगडांना जोडलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकाल मित्रांनो. पूर्ण भारतच नाही तर पूर्ण जगामध्ये अशा एन्शियंट मंदिरामध्ये असा वापर केला आहे. हे मंदिर 11व्या शतकात बनवलं गेलं होतं. हेमाडपंथी आर्किटेक्टचा हा खूप सुंदर नमुना आहे. जवळजवळ 11व्या शतकात झांज नावाचा एक राजा होता. त्यांनी 12 वेगवेगळ्या नद्यांचे जे उगमस्थान होते तेथे 12 शिवलिंगाची स्थापना केली होती आणि त्या 12 मंदिरांमधील एक सुंदर मंदिर आहे. या मंदिरात एकेकाळी खूप अशा सुंदर मूर्ती उपलब्ध होत्या. या मंदिरात पूर्वी खूप काही प्राण्यांची, खूप काही देवदेवतांची अशी सुंदर अप्रतिम कलाकृती उपलब्ध होती, ज्यात खूप काही मूर्ती अशा तोडल्या गेल्या आहे आणि काही मूर्ती अशा वेळेची मार झेलत आहे. अत्यंत खूप वाईट वाटतं मित्रांनो, कारण जशी जशी वेळ निघून जात आहे मंदिराच्या दगडांची आणि मूर्तींची हळूहळू खूप नुकसान होऊ राहिले मित्रांनो. हे बघा, येथे खूप पाण्याच्या मोठ्या मोठ्या टाक्या पण उपलब्ध आहेत. यांची खासियत हे आहे की यांचं पाणी पिण्यासाठी खूप चांगलं आहे आज पण मित्रांनो. आज पण येथील पुजारी लोक येथे येणारे या पाण्याचा पिण्यासाठी वापर करत आहे मित्रांनो. पिण्याची बॉटल आम्ही येथे भरली होती. आता ही गुहा तुम्ही पाहत आहे ती एकाच दगडात आहे, एकाच डोंगरात खोदलेली आहे. येथे अशा गुहा त्यावेळेस पुजाऱ्यांसाठी राहण्यासाठी किंवा मेडिटेशनसाठी सुद्धा बनवल्या गेल्या असू शकतात मित्रांनो. आणि इथेच कुठेतरी मित्रांनो गुप्त रस्ता आहे, तो खाली तळघराकडे जातो असं येथील लोक म्हणतात. जेथे खाली खूप काही असे कमरे आहेत, तेथीलच एका कमऱ्यामध्ये एका महाराजांनी 1400 वर्ष तपस्या केली होती असं म्हणतात, असं इतिहास म्हणत आहे. त्या महाराजांचं नाव चांगदेव होतं असं म्हणतात. आणि हे पूर्ण भारतामधील एकुलतं एक मंदिर असू शकतं ज्याचा दरवाजा पूर्ण दगडाचा बनलेला दिसत आहे आणि जो नेहमी कायमस्वरूपी बंद केला गेला होता. काही लोक हे पण म्हणतात की त्यांनी तपस्या केली होती ती ह्याच दरवाजामागे केली होती आणि त्यानंतरच या खोलीला दगडाचा दरवाजा लावून कायमस्वरूपी बंद केला गेला. आता ही गोष्ट तुम्हाला काही मित्रांनो काही जादूच्या गोष्टीसारखी वाटत असेल की असं कसं होऊ शकतं की एखादा मनुष्य 1400 वर्ष कसा जिवंत राहू शकतो. जर ही गोष्ट तुम्हाला अशी बोललेली काल्पनिक गोष्ट वाटत असेल तर मित्रांनो, इथे एक कार्विंग आहे. त्या कार्विंग्सवर तुम्ही एकदा लक्ष टाका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकी काय गोष्ट आहे. बघा, ही कार्विंग्स चारी बाजूंनी अशी कार्विंग्स दाखवली आहे, यात तुम्ही नजर टाका, ज्यात एक मनुष्य असा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून असा दाखवलं गेलेला आहे. आणि हे जवळजवळ 11व्या शतकात हे मंदिर बनवलं गेलं होतं. मित्रांनो, फक्त हेच मंदिर नाही तर पूर्ण भारतात सुद्धा असे कार्विंग्स तुम्हाला बघायला मिळतील, ज्यात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर केलेला गेला आहे. असे रहस्यमय, ज्यात आजच्या समयाची टेक्नॉलॉजी किंवा भविष्य कोरलेलं दिसत आहे. येथे हाच निष्कर्ष निघतो मित्रांनो, अशी कार्विंग्स बनवणे फक्त कल्पना नव्हती. ज्यांनी तासांचा किंवा दिवसांचा विचार करून अशी कल्पना करून हे नव्हतं कोरलं गेलं.
काल्पनिक मूर्ती अशी नव्हती कोरली गेली.
की त्यांनी ते बनवलं होतं जे त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं होतं मित्रांनो. आणि ही फक्त एक नाही तर मित्रांनो, इथे खूप सारे अशा कार्विंग्स बनवलेल्या दिसत आहेत अशा प्रकारे, ज्यात दाखवलेले मनुष्य किंवा जीव आपल्यासारखे तर साधारण मनुष्य तर काही दिसतच नाही मित्रांनो. कारण तुम्ही मित्रांनो आता या कार्विंग्समध्ये बघा, ही ज्याची पण कार्विंग्स आहे या कार्विंग्सच्या मागे बघा, मागे असे पंख दाखवलेले आहे. ही जी पण ज्या मनुष्याची किंवा देवाची कार्विंग्स आहे ते आपल्यासारखे काही साधारण वाटत नाही मित्रांनो. आणि या कार्विंग्सचा चेहरा बघा मित्रांनो, आपल्यासारखे नाक, डोळे, कान असं काहीच दिसत नाही मित्रांनो. या गोष्टी मागचं काही रिझन आहे हे मला काही समजलं नाही मित्रांनो. असं पण होऊ शकतं या जीवला आपल्यासारखे डोळे, नाक, कान, डोळे असं काही बाकीचे फ्युचर नसू शकतात, जी खूप अनोळखी मिस्टेरीज गोष्ट आहे. दुसरी ही गोष्ट असू शकते वेळेनुसार या मूर्तीचे बाकीचे हिस्से नष्ट झाले असतील, ज्याचे चान्सेस पण खूप कमी आहे. पूर्ण चेहरा एकदम स्मूथ आहे. येथे पहिली कार्विंग्स होण्याचं निशाण काही काही कुठं दिसतच नाही मित्रांनो. या मूर्तीच्या डाव्या हातात पण एक गोष्ट आहे, एक्झॅक्टली काय आहे ते समजत नाही मित्रांनो. भयभीत करणारी एक गोष्ट आहे मित्रांनो, या मूर्तीच्या डाव्या हातात एक बॅग आहे किंवा कमंडलू पण आपण असं बोलू शकतो, जी दुनियाभराचे मंदिर आणि इजिप्तमध्ये पण असं दिसत आहे. तर मित्रांनो, harishchandragad येथील हे एशियंट मंदिर तुम्हाला कसं वाटलं, याची माहिती कशी वाटली तर खाली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि असे व्हिडिओ जर हिस्टॉरिकल प्लेस तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.